Solapur शहरात AIMIMच्या पक्षात आंतरिक गटबाजी दिसून येत आहे. साहेब मला पत्र देतच नाहीत, मीडियाचे पत्रकार मला प्रश्न विचारत आहेत. सोलापुरातील शौकत पठाण यांचे AIMIMचे इम्तियाज जलील यांना डायरेक्ट कॉल. काही दिवसांपूर्वी AIMIMचे अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी एक बैठक घेऊन पार्टीची कार्यकारिणी जाहीर केली. AIMIMचे पार्टी अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी व महाराष्ट्र प्रांत अध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या आदेशाने नवी पदनियुक्ती करण्यात आली. या नवीन कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष याबरोबरच सेक्रेटरी, महिला अध्यक्ष, प्रवक्ता या पदावर काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती यावेळी करण्यात आली. पण या सर्व कार्यकारिणीच्या नावामध्ये शौकत पठाण यांचं मात्र उल्लेख नव्हता व नावही नव्हता. काही महिन्यापूर्वी मुस्लिम समाजासाठी सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी तिकीट न मिळाल्याने नाराज झालेले शौकत पठाण काँग्रेस पक्ष सोडून AIMIM पक्षात प्रवेश केला. सूत्रांच्या माहितीनुसार शौकत पठाण यांचा पक्षप्रवेश अध्यक्षपदाच्या मागणीसाठी होता. यावेळी पठाण म्हणाले होते, मला अध्यक्षपद मिळाले पाहिजे तरच मी पक्षात प्रवेश करेन, अशी माहिती स्वतः शौकत पठाण यांनी कित्येक वेळा प्रसार माध्यमांना सांगितलं. AIMIMचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील हे सोलापूरच्या दौऱ्यावर असताना भर सभेत शौकत पठाण हे सोलापूरचे अध्यक्ष असतील असे जाहीर केले. मात्र नाव जाहीर झालं पण त्याचं अधिकृत पत्र त्यांना अद्यापही मिळालेले नाही, अशी चर्चा सोलापूरच्या राजकारणात रंगली आणि याबाबत उलट सुलट चर्चाही होताना दिसत आहे. तर या बाबतीत स्वतः शौकत पठाण यांनी डायरेक्ट इम्तियाज जलील यांनाच फोनद्वारे विचारले, तेव्हा इम्तियाज जलील हे काय म्हणाले हे आपणच ऐका.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू.
वालेकुम सलाम. बोलो बोलो शौकत.
सर साहब, मैं शौकत पठान सर, वो पत्र दे रहे थे सर मेरे को, चुप घुमा रहे, मेरी भी अल्लाह ताला इज्जत दिया सर, जो बोलो आगे पीछे आएगा. फारूक भाई.
क्या?
लेटर लेटर मेरा.
भाई, इतने इतने बड़े स्टेज के ऊपर से मैंने ऐलान किया है, अब काय का लेटर चाहिए आपको? हाँ? मैंने ऐलान करने के बाद उसमें कोई किंतु परंतु है क्या? हाँ?
नहीं सर, तुम आप बोले ना सर.
मैं क्या बोल रहा हूँ, मैंने ऐलान किया ना, कोई किसी और ने ऐलान किया क्या? महाराष्ट्र के सदर की हैसियत से मैंने जब ऐलान किया तो उसमें आपको लेटर की क्या जरूरत? मैंने कितनी जगह के ऊपर ऐलान करने के बाद कोई लेटर नहीं, मैंने ऐलान किया ना भाई.
जी सर, जी सर, जी सर, सुनो सर, यहाँ की मीडिया के अंदर जो है ना पेपर में छपा गया रहा सर, अति को त्यांना पत्र मिळालं नाही अजून.
नहीं, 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 बोलो उसमें मेरे को मीडिया वालों को बोलना, मेरे को कॉल करो, मैं बोलता हूँ उनको.
जी सर, जी सर.
अनाउन्स केल्यानंतर सगळं संपतं.
जी सर, शुक्रिया सर, शुक्रिया सर, शुक्रिया sir. Okay sir, okay sir, okay.